नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख तीस जुलै दोन हजार पंचवीस आणि सकाळचे वाजले जवळपास पावणे नऊ. आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो तुम्ही लाईव्ह आवक बघू शकता. आज पिकअपच्या फक्त आणि फक्त जवळपास तसं पाहायला गेलं तर दीडच लाईन आहे, दीड दीड पण दीडपेक्षा पण कमी आणि ग्राउंडवरती पण बऱ्यापैकी फक्त दोनच लाईन आहे ट्रॅक्टरच्या आहे. म्हणजे आवक आज फक्त चारशे ते साडेचारशेमध्ये आवक असेल मित्रांनो. कालची पाचशे चाळीस का पाचशे साठ अशी आवक होती, आजचे त्याच्यापेक्षा शंभरने आवक कमी. तर बाजारभावात काही बदल होतोय का जाणून घेऊ, कारण मित्रांनो दिवसेंदिवस बाजारभावाची परिस्थिती गंभीर होत चालली आणि बाजारभाव कधी वाढणार आहे हे पण काही कोणी सांगू शकत नाही मित्रांनो. हे जे अंदाज येत आहे फक्त अंदाज येऊ राहिले, बाजारभावाची परिस्थिती खरी कोणाला सांगता येणार नाही. सगळा खेळ हा आवकेचा आणि मागणी पुरवठ्याचा आहे. तर मित्रांनो जाणून घेऊ आजचे काय बाजारभाव चालले. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभाव बघायला मिळणार. तर चला जाणून घेऊ आजचे सरासरी कांदा बाजारभाव शंभर किलोसाठीचे एक क्विंटलसाठीच. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ, काय बाजारभाव निघताय पहिल्या नागापासून आज जाणून घेऊ आजचे बाजारभाव. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ आहे, क्वालिटीनुसार तुम्हाला आज बाजारभाव थोडा बदल आहे, आवक कमी आहे, तर जाणून घेऊ आजचे बाजारभाव काय चालले. पहिला नगे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज मीडियम माल आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला?
बाराशे तीस.
बाराशे तीस. कुठला आहे कांदा? निळवंडीचा कांदा आहे, बाराशे तीस रुपये. ठीक. हा मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज क्वालिटी याची पण मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी बहादुरीचा कांदा. किती गेला दादा? बाराशे पासष्ट रुपये. ठीक आहे, बारा पासष्ट रुपये. बहादुरी ना काका? काय बघायला हो? बारा बावन्न, बाराशे बावन्न रुपये. कुठला आहे काका कांदा? नांदुर्डी. किती गेला काका? बाराशे एक्कावन्न, साडे बाराशे रुपये. हा पण क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्येच कांदा आहे, ॲव्हरेज माल आहे, साडे बाराशे रुपये. कोठूर आहे का?
हा बाराशे
सव्वीस, बारा सव्वीस. कुठला आहे कांदा?
होणार
वनारवाडीचा कांदा आहे. ठीक आहे, बाराशे सव्वीस. दादा किती गेले? बाराशे पासष्ट रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज माल आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. छोटा ट्रॅक्टर. कोठूर आहे? पावली किती गेला हो?
पावतीची आली नाही हातात अजून.
ठीक आहे, पावती येईल अजून.
काय देऊ राहिले.
मीडियम साईज क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला. कुठला कांदा हा? कोठूर. ठीक, साडे चौदाशे रुपये, साडे चौदा रुपये.
साडे चौदाशे रुपये.
ओके. किती गेला दादा? बारा तीस. कोठूर. ठीक आहे, बाराशे तीस रुपये. Medium size average quality, quality बघू शकता कांद्याची. डांग सौंदाने. किती गेला भाऊ? काय भाव गेला? अकरा नव्याण्णव रुपये. ठीक आहे. शिवा निरगुडे. तेराशे शहात्तर. कुठला आहे काका कांदा? आंतरवेलीचा कांदा आहे, तेराशे शहात्तर रुपये, पावणे चौदा रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे कांद्याला. बियाणं कोणतं होतं काका हे?
प्रसाद.
प्रसादचं. ठीक. किती गेला दादा?
खाकी कलर मध्ये भाव किती गेला? तेरा बावन्न. कुठला आहे कांदा? मांगी तुंगीचा कांदा आहे. तेराशे बावन्न रुपये. ठीक. एक हजार सोळा रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी गोल्टा. याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज मध्येच आहे. बारा साठ. कुठला आहे कांदा? तालुका देवळा तालुका कुंभारडे. काय परिस्थिती कांद्याची सध्याच्या आता चाळीमध्ये? चांगले का अजून?
पूर्ण बाजार उतरून चालला तर काय करायचे शेतकऱ्यांनी?
हा ना, पहिले विकले असते ते परवडले असते असे गंमत झाली.
हा, बरोबर आहे. पहिले काढले काढले विकले पाहिजे होते.
हम्म
हा, चालू होता. आता ते परवडतच नाही ना, आम्ही एवढे दिवस ठेवले.
बरोबर आहे. बारा आणि तेरा रुपयांनी काय परवडणार आहे ते कांदा?
काही नाही परवडत, खर्च बी नाही.
दोन अडीच तीन महिने होत आले आत ठेवून. बरोबर आहे. घट खराब.
घटलाही भरपूर आहे ना.
ठीक आहे. तुम्ही तिकडचे का देवळाचे? ठीक, ओके. काका किती गेले आज? बाराशे एकसष्ट रुपये गेले काकांचे कांदे.
बाराशे एकसष्ट.
काय वाटतं काका, हाय तीच परिस्थिती नाही सुधरत आहे ना? ठीक आहे, चालेल चालेल.
तुम्हाला जुन्या माणसाला माहिती तशी.
अकराशे रुपये गोल्टा आहे मित्रांनो, अकराशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता गोल्टाची, चिंचखेड. काय भाव गेले हो दादा? तेरा पंच्याहत्तर, पावणे चौदा रुपये झाला. कलर बघू शकता कांद्याला, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे. बोराळे का? बियाणं कोणतं होतं दादा हे? ठीक, शेतकऱ्याचं. काय भाव गेला माऊली? तेराशे ऐंशी रुपये. कुठला आहे कांदा? झोपूळ. ठीक आहे, तेरा ऐंशी. हा, अकराशे. Medium size average quality, quality बघू शकता, ॲव्हरेज मिळाले सरासरी अकराशे. वडळी नजीक. किती गेला दादा? तेराशे त्रेपन्न रुपये. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, तेरा त्रेपन्न रुपये. कुठला आहे कांदा?
वडाळी नजीक.
वडळी नजीक. बाराशे पन्नास रुपये. ठीक आहे, बाराशे बाराशेच गेला ना, पन्नास नाही गेला. ठीक, बाराशे रुपये गेला. ठीक. डावचवडीचे कांदे काय परिस्थिती वाटते मार्केटची?
काय मार्केट काय, कांदा सडून चालला सगळा.
हा ना, पण मार्केट काय वाढा ना.
मार्केट वाढू दे राहिले, उलट कमी झालं.
बरोबर, तेव्हा विकले असते तेव्हा परवडले असते. बोलले बोलले.
चौदाशे पंधराशे रुपये गेले होते.
बरोबर, ठीक आहे, चालेल चला. अकराशे एक्कावन्न रुपये मीडियम मिक्स आहे याच्यामध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, अकरा एक्कावन्न रुपये, साडे अकरा. या कांद्याला साईज आहे मित्रांनो जवळपास पंचावन्न साठ प्लस साईज आहे सगळी कांद्याची. क्वालिटी बघू शकता, साडेबाराशे रुपये. कुठला कांदा दादा? मुखेड. एक हजार सदुसष्ट रुपये. गोल्टा क्वालिटी मित्रांनो, एक हजार सदुसष्ट. क्वालिटी बघू शकता गोल्टाची, चिंचखेड. किती गेला दादा? किती गेला?
तेराशे चाळीस रुपये.
तेराशे शेहेचाळीस रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. कुठले काका?
तिसगाव.
तिसगाव. ठीक. सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज ॲव्हरेज माल आहे. काय भाव गेला?
तेरा पंचेचाळीस बेचाळीस रुपये, तेराशे बेचाळीस रुपये. कुठले आहे काका? हा निफाड. ठीक. चौदाशे एकसष्ट रुपये गेला मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता डबल पत्तीमध्ये चौदा एकसष्ट. कुठले काका?
वडाळी.
वडाळी. ठीक, चौदा एकसष्ट. किती गेले?
बाराशे रुपये.
बाराशे एक रुपये गेला. ठीक आहे, बाराशे रुपये गेले. हो माऊली, किती गेले आज आपले?
बाराशे पंचेचाळीस.
बाराशे पंचेचाळीस रुपये.
आज थोडं दहा वीस रुपयाने वाढलं.
आज बरं गेले थोडे.
हा, आज बरोबर गेलं.
ठीक आहे, चालेल चालेल. काय वाटतं परिस्थिती वाढेल का नाही मार्केट?
वाढायला असं प- परिस्थिती वाटायला लागली, वाढायलाच पाहिजे.
वाढायलाच पाहिजे. हा ठीक. तेराशे एक रुपये. कुठला कांदा आहे माऊली? वडाळी कांदा आहे, तेराशे एक रुपये. आपला किती गेला बालम शेठ? सोळाशे सत्तर रुपये. आज कमी गेला का? ठीक आहे, सोळाशे सत्तर रुपये गेला हा कांदा. पिंपरीचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. एक हजार सहाशे सत्तर रुपये. काय काय बोलायचं आहे तुम्हाला? बोला ना, काही बोलायचं आहे? पंधराशे पूर्ण पंधराशे रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक हजार पाचशे रुपये. क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा? गाव कोणता दादा? मांगी तुंगी. आपला किती गेला? अकराशे रुपये. ठीक आहे, गोल्टा साईज अकराशे रुपये. मांगी तुंगीच का? ठीक आहे, मांगी तुंगी अकराशे. पंधराशे तीस रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सगळा पंचावन्न प्लस साईज आहे कांद्याची. पंधराशे तीस रुपये. कुठला आहे दादा कांदा? बाराशे एकाहत्तर रुपये, एक हजार दोनशे एकाहत्तर. गाव कोणता दादा?
विरगाव.
बाराशे साठ रुपये, एक हजार दोनशे साठ. कुठले कांदा आहे?
पिंपळणार.
पिंपळणारे. किती गेले होय?
चौदा पंचवीस.
चौदाशे पंचवीस रुपये. कुठला आहे कांदा? शिरवाडी वणी. बाराशे ऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम मिक्स आहे.
जाऊ कॅमेरा तुम्ही.
बोला ना, काय परिस्थिती वाटते आज मार्केट सांगा.
आज थोडी वाढली ना मार्केट.
थोडे बऱ्यापैकी आवक कमी.
आवक कमी आहे.
ठीक आहे. कुठले आपण?
सीतेगाव.
शेतेगाव. दादा काय भाव गेले?
तेराशे रुपये.
तेराशे. कुठला आहे कांदा? खेरवाडी. ओके. काय भाव गेले माऊली? सव्वा तेरा. कुठला आहे कांदा? वडाळी भोईचा. ठीक आहे, तेरा ऐंशी. ठीक आहे. कुठला आहे कांदा? दात्याने जिवळे.
हे परत पुढे सर राहील. सातशे साठ.
सातशे साठ. गोल्टी. कुठली गोल्टी? हो सर. माऊली साडे तेराशे रुपये. ठीक आहे, तेराशे एक्कावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईज. गाव कोणता दादा? हो सर. आपला किती गेला भाऊ? अकरा एक्क्याऐंशी. मीडियम साईज ॲव्हरेज माल आहे, अकराशे एक्क्याऐंशी रुपये. कुठला काका? किती गेले हो? काय भाव गेला? बारा सत्तर रुपये. ठीक का? तेराशे एक. कुठला कांदा आहे? वाण्याचा कांदा आहे, तेराशे एक रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईज मध्ये. ठीक. काका किती गेले?
बाराशे बावन्न.
बारा बावन्न. कुठला कांदा आहे?
कोण?
वाण्याचा कांदा आहे, बाराशे बावन्न रुपये. दादा हो बोला.
तेरा पंचवीस, सव्वा तेरा रुपये. कुठला कांदा आहे भाऊ?
खेळले.
तारू खेडल्याचं. काय परिस्थिती आहे आजच्या मार्केटची?
काय थोडं शंभर न कमी.
शंभरनी कमी आहे आज. ठीक. किती गेला काका? तेरा सव्वीस. कुठला आहे कांदा? तारू खेडल्याचा कांदा आहे, तेराशे सव्वीस रुपये. कस काय काका कांदे, कस काय अजून घरी?
खराब नाही होईल, चांगले कांदे.
अजून चांगले? खराब किती टक्के नाही व्हायला लागले आता?
काही नाही, दोन चार जाळ्या निघाल.
ठीक, गाडी माग. किती गेली काका गोल्टा?
आठशे नव्वद गेली.
आठशे नव्वद रुपये गोल्टी मित्रांनो, गोल्टा गोल्टी आठशे नव्वद. कुठले काका?
पंचगा रुईच आहे.
रुईचे. ठीक. आपले काय भाव गेले काका? तेरा एकवीस, एकतीस रुपये. कुठला आहे कांदा? हातनोऱ्याचा कांदा आहे, मीडियम साईज, डबल पत्तीमध्ये, कलर चांगला आहे. बियाणं कोणतं होतं काके? ठीक आहे, येलोराच. आपले किती गेले हो आपले? चौदाशे एक्कावन्न रुपये. कुठला आहे कांदा? शिंदवड. ठीक आहे दादा. सोळा पंचवीस, सुपर क्वालिटी, डबल पत्ती, कलर साईज बघू शकता. कुठला आहे कांदा?
सावरगाव.
बियाणं कोणतं यायचं? घरगुती. घरगुती. किती गेलो दादा?
बाराशे रुपये.
बाराशे. कोणत्या गावचं? कसबे सुके ना. हा किती गेला?
चौदाशे बावन्न.
चौदा बावन्न, साडे चौदा रुपये. गाव कोणतं आहे दादा?
कसबे सुक्या.
तेरा चाळीस. कुठला आहे कांदा? वडाळी. किती गेला? तेरा. किती काका? ठीक. कुठला कांदा आहे? कारसूळ. काय बघली काका गोल्टी? आठशे एक. कुठले काका?
ओके ना.
कसबे सुके नाहीच आहे. ठीक. किती गेले हो काका? बाराशे चाळीस रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज माल आहे, बाराशे चाळीस रुपये. कुठला कांदा आहे? सुके ना. बाबा किती गेले?
बाराशे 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 पंचावन्न.
पंचावन्न की एकावन्न? पंचावन्न. ठीक आहे, बाराशे पंचावन्न रुपये. कुठला कांदा काका?
नारायण टेंबे.
नारायण टेंबेचे. ठीक आहे, धन्यवाद. काय बघले हो? तेरा सव्वीस, मीडियम साईज, तेरा सोळा. ठीक आहे, तेराशे सोळा रुपये, मीडियम साईज, डबल पत्तीमध्ये. काय भाव गेले?
बाराशे.
बाराशे रुपये. कुठला कांदा आहे? पचकेश्वरचा कांदा आहे, बाराशे रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय परिस्थिती काका आजची मार्केटची?
मार्केट आज शंभर ना बरं आहे.
बरं आहे आज, थोडंसं समाधानी भाऊ.
बाराशे काढीत होते, तेराशे काढत आहे.
ठीक, मग आवक कमी आहे आज. पलटा नऊशे ऐंशी रुपये, हजारला वीस कमी. कुठले?
सावरगाव रान.
सावरगाव. ठीक. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. सरासरी कांदा बाजार आहे, त्याच्यामध्ये जवळपास पाच पन्नास रुपयाचा आजचा आपल्याला फरक दिसलाय. जवळपास हायेस्ट हायेस्ट तर नाही अजून, पण सरासरी कांदा बाजार हा थोडा बदल आहे. पाच पन्नास शंभर रुपयाने जे बाराशे जात होते ते तेराशे जाऊ राहिले आणि जे अकराशे जात होते ते बाराशे रुपये जाऊ राहिले. अशी परिस्थिती आपल्याला बघायला मिळाली. गोल्टा क्वालिटीला मित्रांनो आहे ते बाजार आहे हजार ते अकराशे रुपयेपर्यंत गोल्टा जाऊ राहिला आणि गोल्टी सरासरी सहाशे सातशे रुपयाची गोल्टी जाऊ राहिली. मित्रांनो, ही क्विंटलचे बाजारभाव आहे. तुमच्याकडे कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.